एकाच कुटुंबातील तिघांचं निघून जाणं आणि तेही भाविकांच्या यात्रेदरम्यान झालेल्या दुर्घटनेमुळे वणी शहर आज दुःखात बुडालंय. केदारनाथ येथे पंधरा जूनला झालेल्या हेलिकॉप्टर अपघातात वणी शहरातील जयस्वाल कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आज त्यांचे पार्थिव मृतदेह डी एन ए चाचणीच्या अहवालानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आणि ते वणीत पोहोचले. या भीषण दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांमध्ये राजकुमार जयस्वाल, त्यांच्या पत्नी श्रद्धा जयस्वाल आणि केवळ दोन वर्षाची चिमुकली काशी जयस्वाल यांचा समावेश आहे. कुटुंब धार्मिक यात्रेसाठी केदारनाथला गेले होते. मात्र परतीच्या प्रवासात ही दुर्घटना त्यांच्या आयुष्यावर काळाचा मोठा घाला ठरली. वणीत त्यांच्या पार्थिवाचे आगमन होताच परिसरात शोककळा पसरली. नातेवाईक, मित्रपरिवार आणि संपूर्ण वणी शहर या अपघातांनी सुन्न झाले आहे. लहानग्या काशीचा पार्थिव पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. आज वणी येथे त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार विधी पार पडले. एकाच कुटुंबातील तिन्ही सदस्यांचं एकत्र जाणं हे त्यांच्या नातेवाईकांसाठीच नव्हे तर संपूर्ण शहरासाठी देखील काळजात घर करून जाणारं दुःख ठरत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.